गाढवे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या कारकिर्दीमध्ये जे टोमॅटो मार्केट सुरू झालं, आता टोमॅटो मार्केट इंटरनॅशनल मार्केट झालं, परंतु आता मार्केट कमिटीने नवीन जागा घेतली, त्या जागेवरून सध्या इश्यू होतोय. एवढ्या महागाची जागा घ्यायला नको होती अशी टीका होते. विद्यमान तीन संचालकच संजय काळे यांच्या विरोधात गेले गेलेत. तुम्ही माजी संचालक राहिलात, माऊली खंडागळे यांचं चुकतंय का संजय काळे यांचं बरोबर आहे?
वाणी साहेब, तुम्ही हा खूप मोठा प्रश्न विचारलेला आहे टोमॅटो मा मार्केटच्या संदर्भात. तुम्हाला थोडासा इतिहास सांगू का? इतिहास सांगू का? तर टोमॅटोचं मार्केट आहे, ते मार्केट सुरू करण्यासाठी मी दोन हजार तीनला त्यावेळेला मी संचालक मंडळाला प्रस्ताव दिला होता ओपन ऑक्शन. त्यावेळेला आदरणीय शिवाजीराव काळे हे मार्केट कमिटी चालवायचे आणि कृष्णा लांडे सभापती होते. त्यावेळेला त्यांनी तो प्रस्ताव माझा मंजूर केला आणि आपण तो निश्चित राबवू असं सांगितलं. आणि इलेक्शन त्यावेळेला दोन हजार चार पाचमध्ये इलेक्शन आलं. मला स्वतः इलेक्शन लढण्याची संधी मिळाली, चांगल्या मते निवडून आलो, मी संचालक झालो. त्यावेळेला कमिटीपुढं मी ओपन टोमॅटो ऑक्शनचा प्रस्ताव पुन्हा एकदा मांडला. पण माझं दुर्दैव असं की त्यावेळेला संजय काळे ते त्या कमिटीचे चेअरमन होते, सभापती होते. तुम्ही एक प्रश्न विचारला की संजय काळे बरोबर की माऊली खंडागळे बरोबर. संजय काळे हे कधीच शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिलेले नव्हते. टोमॅटो खाली येतात का बटाटे वरती येतात हे त्यांना अजिबात पुण्याहून आले होते माहीत नव्हतं. आणि ओपन टोमॅटो ऑक्शन हा जो कॉन्सेप्ट आहे, मी त्याच्यावर गेले पा त्याच्या अगोदर मी पाच दहा वर्ष अभ्यास केला होता, पण त्याची त्या त्याची त्यांना काय प उमग ते काही उमगत नव्हतं. मी ज्यावेळेला संचालक झालो त्यावेळेला पहिला प्रस्ताव ओपन टॉक ओपन टोमॅटो ऑक्शनचा घेतला आणि दादांना भेटलो, वल्लभ शेठ बेनके आमदार होते त्यांना भेटलो, तर त्यांनी प्रेशर केला आणि हा ओपन टोमॅटो ऑक्शन चालू करायचा. तरी ह्या सभापतींनी त्यावेळेला काही जा जास्त साथ दिली नाही आणि विषयसुद्धा घेतला नाही. मग by hook or by crook यांच्या डोक्यावर मी मिऱ्या वाटून टोमॅटो ओपन ऑक्शन चालू केला. ज्यावेळेला टोमॅटोची खरेदी ऐंशी रुपये क्रेटची होती, त्याच्या चौथ्या पाचव्या दिवशी तीच खरेदी ऐंशी रुपयाची एकशे पन्नासवर गेली. म्हणून शेतकऱ्याला दोन रुपये जास्त मिळाले, म्हणून शेतकऱ्यांनी टोमॅटो तिथं आणला आणि हा दोन हजार पाच साली हा टोमॅटो मार्केट ओपन ऑक्शन खऱ्या अर्थानं चालू केलं. ते शेतकऱ्यांनी मला खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली आणि काही गोष्टी चांगल्या होतात म्हणून काही नेते मंडळींनी सुद्धा साथ दिली, परंतु संजय काळे ह्या प्रोसेसमध्ये कुठेही नव्हते.
आणि मी त्याच्यानंतर भा भारतात त्याच्यावर भारताचा पूर्ण दौरा करून जे मोठे मोठे व्यापारी आहेत ते ह्या मॅ मार्केटमध्ये मोठे मोठे ट्रकच्या ट्रक टोमॅटो खरेदी करण्यासाठी त्यांना पाचारण केलं. त्यावेळी माझा फिरण्याचा खर्च तेरा हजार रुपये झाला, पर परंतु तो खर्चसुद्धा मला कोणी दिला नाही, माझ्या पॉकेट खर्च घातला. त्याच्यानंतर ते मार्केट शेतकऱ्यांनी खूप चांगली साथ दिली. तो एकरी उत्पन्न चांगलं यायला लागलं आणि किंमत जास्त मिळायला लागली. म्हणून साधारणतः चारशे पाचशे एकर जे टोमॅटो होता तालुक्यात तो तो हजार दोन हजार चार हजार मग दोन हजार दहा साली शंभर कोटीच्या वरती जेव्हा उलाढाल झाली त्यावेळेला बा वीस बावीस हजार एकर टोमॅटो क्षेत्र इथं झालं. चार तालुक्यातले लोक शेतकरी इथं यायला लागले आणि ह्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं साथ दिली आणि हा हे टोमॅटो मार्केट उभं झालं.
काळे साहेबांच्या साथीनं, म्हणजे स्वर्गीय शिवाजीराव काळे साहेब यांच्या साथीनं तुम्ही नारायणगावचं टोमॅटो मार्केट सुरू केलं, तुमचं अभिनंदन. सध्या मार्केट कमिटीने जी नवीन जागा खरेदी केलेली आहे त्या जागेच्या दरावरनं इश्यू चालू आहे.
हे बघा
संचालक मंडळ किंवा विद्यमान मंडळी, आता मार्केट कमिटीचं काम आहे माल विक्री करणे, बाजार करणे. सध्या ह्या विषयाचा प्रत्यक्षपणे बाजारच झालाय. माऊली खंडागळे यांचं म्हणणं बरोबर की संजय काळेंनी जागा खरेदी केली, त्यांचा मुद्दा बरोबर आहे.
हे बघा माऊली खंडागळ्यांचा विषय बरोबर आहे, संजय काळेंचा विषय प्रत्येक वेळेला ते त्यांनी कधीही शेत शेतकऱ्याची बाजू घेतलेली नाही. ते खूप चांगले कायदे तज्ज्ञ आहेत, परंतु त्यांनी त्यांची बुद्धी शेतकऱ्याच्या हितासाठी कधीही वापरली नाही, स्वहितासाठी वापरलेली आहे. दोन हजार पाचमध्ये मी आम्ही स्वतः काही शिवसेनेचे त्यावेळेला संचालक झाले होते, त्यांनी सर्वांनी मिळून एक कोल्ड स्टोरेज बांधायची मिटिंग घेतली होती चेंबरीवर. शंभरच्या वर शेतकरी आले होते, सगळे नेते मंडळी होते, सभापती संजय काळे सभापती होते. परंतु दोन हजार पाचपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे वीस वर्ष कोल्ड स्टोरेज यांनी बांधलं नाही. कोल्ड स्टोरेज साधं विषय सतरा वेळा येऊन सुद्धा. आणि दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना झाला, द्राक्ष लोकांची सडायला लागली, इथून द्राक्ष नाशिकच्या कोल्ड स्टोरेजमध्ये गेली, सगळ्या शेतकऱ्यांनी नेली. शंभर कोटीचं द्राक्ष सडली सडली म्हणजे तिथं नेता नेता सडली ते कोल्ड स्टोरेज, परंतु इथं जर कोल्ड स्टोरेज त्यावेळेस झालं असतं तर शंभर कोटी रुपये आपले द्राक्षाचे वाचले असते. यांच्याकडे
वारूळवाडीच्या हद्दीमध्ये एवढ्या महागड्या दराने जागा नको अशी भूमिका माऊली खंडागळे, भास्कर गाडगे, संतोष चव्हाण यांची आहे. तर संजय काळे म्हणतायत तो दर योग्य आहे. तुम्ही माजी संचालक होता, तुम्हाला काय वाटतं कोणाचं खरं?
तुम्ही जर सर्वसामान्य शेतकऱ्याला जर विचारलं तो हेच सांगणार आहे की एवढी महागाची जागा नको आहे, तुम्हाला जागा आहे त्या जागेचा युटिलाइज करा, डोंगरावर जा. आज सब मार्केट कमिटीनी इथं पणन मंडळाचं वाप त्यांच्या योजनेचा फायदा घेऊन चूक स्टोरेज उभी केली पाहिजे होती, प परंतु त्यांना काही जमले नाही. जागेच्या संदर्भात त्यांचा जागा आणि गाळे हे दोन आवडीचे विषय आहेत. त्यांना स्टोरेज आणि कोल्ड स्टोरेज आणि पायाभूत सुविधा हे त्यांच्या आवडीचे विषय नाहीत. त्यांना गाळा बांधू द्या, गाळ्यात गाळे करा, जागेत कोपरा हा कोपरा काढा. का आम्हाला सर्वसामान्य शे शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल लढता येत नाही, कारण ते कायद्याने चालतात आणि कायद्याच्या कायद्यात खूप पळवाट असतात. एखादी प पळवाट शेतकऱ्याकडे असते, परंतु त्यांच्याकडे नव्याण्णव पट पळवाट असतात, ते कायम जिंकत राहणार. आतासुद्धा इलेक्शन ते ल लढवणार आणि जे शेतकरी त्यांच्या विरोधात आहेत तेच शेतकरी त्यांच्याकडून पैसे घेणार आणि मतदान करणार. ह्या हे हे सगळे चालत राहणार. तर मग
गाढवे साहेब, माझा प्रश्न असा आहे, तर माऊली खंडागळे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, चांगले अभ्यासक आहेत, शेतकऱ्यांचा संपर्क त्यांचा नेहमीचा आहे. मग संजयराव काळे त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून जर ते चांगले मुद्दे सुचवत असतील तर त्याच्यावर मार्ग काढायला हवा. अशा प्रकारे मार्केट कमिटीची सध्या जे काही मार्केट चालू आहे हे कितपत योग्य? तुमचा दोघांनाही सल्ला काय?
त्यांनी ॲक्च्युली माऊली खंडागळे यांना साथ दिली पाहिजे. त्यांचे विचार चांगले आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांना घेऊन जाण्याचे विचार आहेत आणि त्याच्यात त्यांचा ही कुठलाही दुजा स्वतःच्या हिताचा विषय नाही, म्हणून त्यांना ते पटत नसेल, म्हणून ते त्याला विरोध करत असेल. त्यांना त्याचा जर फायदा होणार असेल तरच ते विषय घेणार.
तर तुम्ही काळे साहेबांचे पूर्वी मित्र पण राहिलेला आहात. काळे साहेबांनी असा आरोप केला की माऊली खंडागळे, भास्कर गाडगे आणि संतोष चव्हाण माझ्या घरी आले होते तह करायला. ते म्हणाले की त्याचा माझ्याकडे पुरावा नाही, देवा शपथ मी खरं सांगतो म्हणजे.
आता ते संजय काळे सभापती होते, माझे मित्र तर होतेच सुरुवातीच्या काळात, परंतु त्यांनी त्यांच्या चाली जेव्हा दाखवायला लागल्या त्यावेळेला मी पण एक फोर्टी सेवन घेऊन मीटिंगमध्ये त्यांच्यावर फायर केलेलं आहे. हे त्यावेळेचे संचालक सांगतील, शाब्दिक एटी फोर.
शाब्दिक एटी फोर
तर जसे संताजी धनाजी घोड्याला पाण्यात बघायचे तसे मला ते मीटिंगमध्ये आल्यावर बघायचे. त्यामुळे हा विषय मा आपली त्या त्यांची आणि आपली मतं शेत शेतकरी हिताच्या संदर्भात कधीच जुळलेली नाहीत. आम्ही माऊली खांड मा आम्ही आणि सर्वसामान्य शेतकरी हा माऊली खंडागळे आणि त्यांच्यासोबत असलेले लोक जेवढे नेते मंडळी आहेत त्यांच्याबरोबर आहे
माऊली खंडागळे, श्रीराम गाढवे माऊली खंडागळे यांच्यासोबत.
नक्की.